Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
पंतप्रधानांनी भटकती आत्माचा उल्लेख केला, ते पवारसाहेब नव्हते तुम्हाला वाटतंय?
नाही, मला मी आता काही ज्योतिषी नाहीये, त्याच्या संदर्भामध्ये नक्की त्यांच्या मनात मी मगाशीच उत्तर दिलं की ह्या बाबतीमध्ये पुढची कुठली सभा असेल त्यावेळेस मी पण तिथं असेल, त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीन की ते भटकती आत्म्याचं नक्की नाव कोण आहे, कुठला उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे स्टेटमेंट केलं असं विचारीन आणि त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला सांगेन असं असं त्यांचं म्हणणं होतं. तुम्हाला ज्यावेळेस काही योग्य सल्ला वाट लागेल त्यावेळेस मी योग्य सल्ला देईन आणि तशा पद्धतीनं आता आपण पुढे जाऊया असं तेच म्हणले. आणि नंतर त्यांनीच राजीनामा जाहीर केला आणि त्यांनीच पंधरा लोकांची कमिटी जाहीर केली, तिथं नावं वाचली आणि त्यांनी सांगितलं की या पंधरा लोकांनी दोन दिवसात बसावं आणि कोणावरकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या प्रमुख पदाची सूत्र द्यायची ते ठरवावं. आणि तीच ठरवत असताना त्यांची इच्छा होती की जरी तुम्ही चौदा लोक एकत्र बसला तरी ते पद तिथं सुप्रिया सुळेंनाच प्रमुख राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून नेमावं. मग म्हणलं त्याच दिवशी नेमू, नाही म्हणलं त्या दिवशी नाही नेमायचं, ते नंतर आपण नेमू, नंतर तुम्ही कमिटीनं करा आणि मग कमिटीनं ते नाव आणलं असं दाखवूया आणि मग ते नेमूया. अशा गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी केल्या. आणि एकीकडे म्हणतात की आता मी बाजूला जातो, आता मी माझं वय झालं, आणि पुन्हा भाषणात म्हणतात की तुम्हाला काय मी म्हातारा वाटतो काय, मी म्हातारा झालो म्हणजे मला तर काहीच कळत नाही. मी या सगळ्याचा गेल्या कित्येक वर्षाचा साक्षीदार आहे. आणि काही भूमिका त्यांनी घेतली की ते म्हणतात ती माझी स्ट्रॅटेजी होती, आणि आम्ही काही सांगितलं की म्हणतात हे बरोबर नाही. आता आम्ही पण तीस वर्ष राजकारणात आहे, आम्हालाही थोडं बहुत त्यांच्या एवढं कळूच शकत नाही, आमची तेवढी कॅपॅसिटीच नाही, पण काहीतरी थोडं तरी आम्हाला कळत असेल. बरं, मी एकटा नाहीये, त्यांच्या जीवाभावाचे सगळे सहकारी, त्यांच्या जीवाभावाचे सगळे सहकारी आज त्यांच्याबरोबर आहेत, त्याच्यातला एकही त्यांच्या जीवाभावाचा नाहीये. सुप्रिया मुलगी आहे सोडून द्या, तो रोहित नातू सोडून द्या, पण बाकीचे जे आहेत, आता अमोल कोल्हे, अमोल कोल्हेंना मी पक्षात घेतलं, मी तिकीट दिलं, माझ्या घरी बसवलं होतं, त्यांना सारखे उद्धवजींचे फोन येत होते. पाच वर्षापूर्वीची गोष्ट आहे, असं समोरासमोर मी अमोल कोल्हे सांगेन, तोंडावर सांगेन, मी फार स्पष्ट बोलणारा माणूस आहे.